रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
त्यांना फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही दोघं जागरूक होतो.
आता एक ठरलं एकत्र, तीस वर्षाचं वैर संपलं.
नाही, आता संपलंच ना, आम्ही एकत्रपणानं काम करायचं ठरवलेलं.
तुम्ही विधानसभेला तुम्ही विधान
आपण आपण
नाही, विमानाने गेला म्हणजे त्याला हिशोब विचारायला गेलो, काय मागायला गेलो नव्हतो. आमच्या आयुष्यातले दहा वर्ष का वाया घालवले?
आपण आता आपण आता भाषणामध्ये म्हटलात की भैयांवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि आपला जातीचा दाखला रद्द करण्याचं आपल्याला षडयंत्र रचलं जातं. नक्की काय प्रकार आहे हा?
नाही, षडयंत्र रचलं जात नाही, पण धमक्या दिल्या जातात आणि त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जातात. हे अशा पद्धतीचं राजकारण या राज्यामध्ये कधीही झालं.
कशाचा गुन्हा दाखल करण्याचा?
पण एक पाच वर्षापूर्वी कुणाचा तरी ऍक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. त्या प्रकरणामध्ये यांना अडकवणं आणि अडचणीत आणणं अशा पद्धतीचा तो विषय.
फडणवीसांची तुमची चर्चा झाली होती आणि त्यांनी तुम्हाला शब्दही दिला होता.
बाय बाय.
त्यानंतर तुम्ही मोहिते पाटलांना आज पाठिंबा देत आहात. फडणवीसांवर राज्य नेतृत्वावर विश्वास राहिला नाही असं म्हणायचं?
नाही, असं नाही. आम्ही गेल्या दहा जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता बरोबर पार्टीबरोबर काम करत होतो. गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही दोघांनी मिळून एक लाख मताचं लीड दिलं होतं आणि त्यानंतर पक्ष नेतृत्वाने पुढच्या तीन महिन्यामध्ये विधानसभेला माझी फसवणूक केली.
आता राष्ट्रवादीत राहायचं का अजितदादांकडे राहायचं का तुतारीकडे जायचं?
आणि आता अजितदादांच्या गटामध्ये बारामतीचा अजितदादाचा पराभव करेपर्यंत मी इथं आहे.
बर,
आणि दादांचा पराभव केल्यानंतर मात्र
मग अजितदादांचा गट सोडणार पराभव करून.
हा पराभव करून त्यांचा गट सोडला.
चल पलीकडे.